गाव कोणतं तुमचं?
राजू दोन नंबर.
बरं, मुंडे साहेबांनंतर आता तुमच्या प- इथं देवराम लांडे उभे राहिलेले आहेत, बरेच मंडळी या ठिकाणी उभे राहिले. नक्की तुम्हाला पक्ष म्हणजे न- आमदार म्हणून नक्की कोण पाहिजे आणि काय सांगा?
आम्हाला आमचाच आमदार पाहिजे मुन ते लांडे साहेब.
देवराम लांडे
हा चालेल, आम्हाला तोच पाहिजे. आदिवासी आहे आम्ही.
का बरं देवराम लांडेच का?
मग त्यांनी किती का कार्य केले, ते जिथे ते उभे असतात माहिती का तुम्हाला?
आजी तुम्ही काय सांगशाल?
आम्ही हेच सांगणार, आमचाच आमदार पाहिजे देवराम लांडे.
आम- हा आपल्या इकडला आदिवासी.
हां, आदिवासी. जरी आम्ही मराठी असेल तरी पण ते तुमच्याच मागे येणार आम्ही.
हा बरोबर आहे.
आजी तुम्ही काय सांगशाल?
देवराम लांडे देऊन द्या निवडून. हा ते माणूस लय भारी पहिल्यापासून. आमच्या देवळाचं काम राहिले.
बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव किसन भिकाजी मुंडे.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
हेच दोन नंबर.
राजूर दोन नंबर.
हां,
बरं, आमदार म्हणून नक्की आता तुम्हाला कोण पाहिजे आणि काय सांगशाल?
आम्हाला देवराम लांडेच पाहिजे.
देवराम लांडे का बरं?
हां,
का बरं देवराम लांडे का?
आमचा माणूस आहे.
आमचा माणूस आहे काही का होईना.
आमचा कार्यकर्ता आहे तो, कंचे त्याला हाक मारणार.
अशा टायमात ह्या तो आम आम्ही हात धरतो, असा बाकीच्यांचं धरणार नाही. टीका नाही करायची कोणाची.
हा
म्हणजे देवराम लांडे सर्वसामान्यांचा माणूस आहे म्हणून आमदार करायचंय.
हां, पण हा आमदार करायचे असं माझं शेवट मी आम जसं चालू आहे ना तसं काही लोकांना सांगतो, मतं द्या लांड्यांना द्या मतं, कोण चान्स एवढाच आहे, हा चान्स आहे आमदाराचा, मी हे सांगतो.
काय तुमचं?
अर्जुन सखाराम मुंडे.
बरं, या आता आमदारकीचं वारं वाहत आहे, बरेच आमदारकीसाठी इच्छुक आहेत, तर मग आमदार म्हणून नक्की तुम्हाला कोण अं, काय सांगाल?
हां हां आम आम्हाला लांडे साहेबच पाहिजे, देवराम साहेब. आम आमच्या आमचा माणूस आहे तो, आमच्या आधी पट्ट्यातला आदि आदिवासी वादळ आहे, वाघ आहे तो आमचा.
देवराम लांडे का बरं, काय सांगाल?
आणि त्यांना निवडून आम्ही आम्ही आम अख्खा गाव आम्ही त्यांनाच मतदान करणार.
लागणार म्हणजे तो माणूसच आहे, खरंच
आजी
आमचा प्रचार
माणूस आहे
काय सांग काय सांगाल तुम्ही?
सुद्धा चालूच आहे, लांड्याच मत करा
तो. लांडे म्हणजे चांगला माणूस.
बाकीचे
बाकीचं नाही आम्हाला सांगता येतं, आमच्याकडे आलंच नाही तर आम्ही काय सांगणार?
बाकीचे मंडळी आलेच नाही.
हा नाही आले आमच्याकडं.
लांडे साहेब कायम सुखदुःखामध्ये असतात,
हा सगळ्यालाच सगळ्याला ते असतात.
सगळ्यांना, असं काय
माझं पोर मिळालं तरी लांडे साहेब उभे होते. तुम्हाला तर
म्हणजे तुमच्या सुखदुःखामध्ये लांडे साहेब असतात, त्यामुळे आमदार तुम्ही लांडे साहेबांना करणार.
हा असतात असतात. हा त्यांनी येऊन माझ्या डोक्यावर असा हात ठेवला, मी रडत होते. बिचारा त्यांना तोंड आहे त्यांचं. माझं पोर मिळालं ना, मोठा पोरगा होता माझा रामदास मुंडे.
मी ह्या पांढरीला सांगतो, देवराम लांडेच झाला पाहिजे.
रामदास मुंडे नेला तो लांडे आले ते धावून.
बाकीचे मंडळी आले नाही.
कोण आले आमदार? कोणचा आमदार आला? तेवढं फक्त फोनवरती बोलायचं. कोणचा आमदार आला? आमच्या तो दुःख किती केवढं मोठं होतं. माझा मोठा लेक होता तो, शिवाय जेठा लेक, शिवाय मुखी दापक. तुम्ही विचार करा, त्या वेळेला कोणचा आमदार आला? ते मी स्वतः बोलल, कोणचा आमदार आला? नाही आला. बघा सुद्धा दवाखान्यात आला नाही तर बोला, पुढचं काय बोलत?
सहा महिने पोरगा आजारी होता, मुखी दाबका असून दहा वर्ष सर्व्हिस होती त्याची.
ओके, तुमचं नाव काय?
शांताराम सावळराम मुंडे.
बरं, आता सध्या आमदारकी सगळी आमदारकीचा धुरळा चालू आहे सगळीकडं. आमदार अ, आमदारकीसाठी बरेच जण इच्छुक आहे तालुक्यामध्ये. आमदार म्हणून नक्की तुम्हाला कोणता चेहरा पाहिजे आणि काय सांगा तुम्ही?
लांडे साहेब.
लांडे साहेब का बरं?
आमचा माणूस आहे तो को- प्रत्येकाच्या म्हणजे दुःख सुखादुखात धावून जातोय.
बाकीचे मंडळी?
ते कसलं अहो किती ब- एकदा इलेक्शन झालं का येते सुद्धा नाही. काय केलं तिकडे लोकांनी त्या मामागच्या यांनी सर म्हणजे यांनी आमदारांनी त्यांनी
म्हणजे लांडे साहेब म्हणजे सुखदुःखामध्ये, लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होता
येणार. हो
म्हणून लांडे साहेब आमदार.
हो.
नाव काय?
योगेश शिवराज मुरकुटे.
बरं, आता सध्या स- सगळीकडे आमदारकीचं वारं वाहत आहे तालुक्यामध्ये, तर आम- आमदार म्हणून नक्की कोणता चेहरा पाहिजे आणि काय सांगा?
आता सध्या मावळ पट्ट्यात जर म्हणलं तर देवराम लांडेचीच हवा आहे, त्याच्यामुळे देवराम लांडेच पाहिजे.
देवराम लांडेची हवा आहे म्हणून देवराम लांडे पाहिजे.
हा, आणि त्यांचं कामं बिमं चांगली आहेत.
बाकीचे?
कामा कधी आवाज दिला, रस्ता कुठं काही निकृष्ट झाला तर लगेच जाऊन येणारा म्हणजे माणूस देवराम लांडे. काही अडचण आली तरी सगळ्यांच्या सुखदुःखात काही असो देवराम लांडे लगेच जाऊन येतात तिथं. कुठल्याही गावावागातून कोणत्या एखाद्या माणसावर जरी झाला तरी देवराम लांडे लगेच जाऊन येतात.